नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बीटचा हलवा बनवणार आहोत. अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. चला तर बीटचा हलवा कसा बनवायचा ते पाहूया. तर इथे मी 2 बीट घेतले आहेत. आता सुरुवातीला आपण या बीटची साल काढून टाकूया, पण त्याआधी हा जो बुडाकडचा भाग आहे तो कापून काढून टाकूया. अशा पद्धतीने. आणि आता ही जी वरची साल आहे ती साल आपण काढून टाकूया. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला या बीटची साल काढून टाकायची आहे. आता या बीटची सुद्धा आपण साल काढून टाकूया. तर पहा, इथे दोन्हीही बीटची मी साल काढून टाकलेली आहे. आता हे बीट आपण किसणीने किसून घेऊया. तर पहा, अशाच पद्धतीने हे दोन्हीही बीट आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर पहा, इथे मी दोन्हीही बीट किसणीने किसून घेतलेले आहेत. चला तर आता लगेचच हलवा बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये 2 चमचे तूप टाकूया.
तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये काजू आणि बदामाचे काप टाकूया आणि हे परतून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवर हे काजू आणि बदाम परतून घ्यायचे आहेत. हलक्या तांबूस रंगावर हे काजू आणि बदाम छानपैकी परतून घेऊया. तर पहा, 2 मिनिटे हे काजू आणि बदाम छानपैकी मी परतून घेतलेले आहेत आणि यांचा हलकासा रंग पण बदललेला आहे. आता हे लगेचच आपण काढून घेऊया. आता याच तुपामध्ये हे किसून घेतलेलं बीट परतून घेऊया. बीट परतत असताना गॅसची फ्लेम ही थोडीशी वाढवली तरी चालेल. साधारण एक 5 ते 7 मिनिटे मध्यम आचेवर हे बीट आपण परतून घेऊया. तर 5 ते 7 मिनिटे हे बीट मी मध्यम आचेवर परतून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता यातलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता यामध्ये एक वाटीभर दूध टाकूया आणि थोडीशी मलाई सुद्धा टाकूया. दुधावरची मलाई टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल, पण या हलव्याला ना या मलाईमुळे चव खूप छान लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मध्यम आचेवर हे मिश्रण सतत परतून घेऊया जोपर्यंत यातलं जे दूध आहे ते पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता यातलं जे दूध होतं ते दूध पूर्णपणे आटलेलं आहे. हे पहा, दूध पूर्णपणे आटलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी साखर टाकूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर मिक्स करून घेऊया.
तर साखर विरघळल्यानंतर तुम्ही पाहू शकता या मिश्रणाला पाणी सुटलेलं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि मंद आचेवर हे पाणी पूर्ण आटेपर्यंत हा हलवा शिजून घेऊया. फक्त अधूनमधून या कढईवरचं झाकण काढून हा हलवा हलवून घ्यायचा, म्हणजे मग तो करपला जाणार नाही. आता जवळजवळ 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत. या कढईवरचं आपण झाकण काढूया. मधल्या वेळेस सुद्धा हा हलवा मी उलटण्याने असा हलवून घेतला होता. तर पहा, यातलं जे साखरेचं पाणी होतं ते साखरेचं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. हे पहा, पाणी पूर्णपणे आटलंय आणि बीटसुद्धा छानपैकी मऊ शिजलेलं आहे. म्हणजे इथे आपला बीटचा हलवा बनवून तयार झालेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलदोडे पूड टाकूया. त्यानंतर हे तळून घेतलेले काजू बदामाचे काप टाकूया. मिक्स करून घेऊया. वेलदोडे पूड यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर या हलव्याचा खूप छान सुगंध येतोय. तर पहा, इथे आपला बीटचा हलवा बनवून तयार झालाय. काढून घेऊया. तर इथे आपला बीटचा हलवा बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता हा हलवा किती सुंदर दिसतोय आणि चवीला पण खूप छान हा हलवा लागतो. आपण सर्वांनी बीटचा वापर रोजच्या आहारात केलाच पाहिजे, पण टेस्टमुळे काय होतं, हे बीट खाणं टाळलं जातं. पण रोज बीट खाल्ल्याने आपल्या शरीरात हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, रक्त शुद्ध करण्याचं काम हे बीट करतं आणि आपली रोगप्रतिकारशक्तीसुद्धा त्यामुळे वाढते. तर एक ना अनेक फायदे या बीटमुळे होतात. तर त्यासाठी बीट हे रोजच्या आहारात खाल्लंच पाहिजे. मग तुम्ही कच्चं बीट खा किंवा मग केव्हा तरी अशा पद्धतीने बीटचा हलवा बनवून खा. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.